सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
काँग्रेसचे उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर यांचा सनातन संस्थेशी व नालासोपारा बॉम्बस्फोटातील आरोपीशी काहीही संबंध नाही. केवळ राजकीय फायद्यासाठी त्यांच्यावर आरोप केले जात असल्याचा आरोप काँग्रेस प्रवक्ते जयेंद्र परुळेकर यांनी केला आहे. पाहूयात काय म्हणाले परुळेकर.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
तसंच राज्यात आणि जिल्ह्यात, सिंधुदुर्ग जिल्ह्यात, रत्नागिरी जिल्ह्यात जनता मोदी सरकार आणि हे जे शिवसेना भाजप यांची जी युती आहे आणि त्यांचा जो कारभार आहे ह्यांना खरोखर कंटाळलेली आहे. बरं, दुसरे जे काय उमेदवार आहेत महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे, ते फिरून पुन्हा कोणाचे उमेदवार आहेत तर त्यांना पण मोदीच आणायचे आहेत. म्हणजे विनायक राऊत हे अधिकृत उमेदवार आणि अनधिकृत उमेदवार महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष, कारण त्यांचे पिताश्री नारायण राणे हे भाजपच्या कोट्यातले खासदार आहेत. म्हणजे ही लढाई शेवटी ज्यांना मोदी नको आहे आणि जनता आज त्रस्त झाली आणि ते सातत्याने म्हणते की हे मोदींचं सरकार नको, त्यांचे उमेदवार काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार आहेत. आता मग काहीतरी काढायचं आहे. निश्चितपणे सरळ सरळ आहे, काँग्रेस राष्ट्रवादी या सनातन सारख्या किंवा तत्सम धार्मिक संघटना कधीच उभ्या करणार नाही आणि निश्चितपणे जर त्यांनी काय केलं असेल तर त्यांना न्यायप्रविष्ट आहे मामला, ते होईल. पण ते राऊत हे समाजाचे, त्या समाजाचे नवीनचंद्र बांदिवडेकर अध्यक्ष आहेत. हा बादरायण संबंध जो काढण्यात येतो, बरं हे प्रकरण काल परवा घडलं का हो? नाही, 4-4.5 महिन्यापूर्वीच आहे. मग जुनी ही जी कबर पुन्हा उकरून काढण्यात येते, त्याच्या मागेच काय तर यांची पायाखालची वाळू सरकलेली आहे. बांदिवडेकर हे आधी काही पक्षांशी संबंधित होते, आज ते काँग्रेसवासी आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेस, कवाडे गट, समाजवादी पक्ष या महाराष्ट्रात अशा सर्व आघाडीचे आज उमेदवार आहेत. आणि उमेदवारी देताना आमच्या प्रदेशने, ऑल इंडिया काँग्रेसने सगळं बरोबर बघून घेतलेलं आहे. त्यामुळे ते पूर्णपणे सेक्युलर विचारसरणीचेच उमेदवार आहेत आणि तीच विचारसरणीचे जे मतदार आहेत किंवा मोदी सरकारच्या अन्यायाला कंटाळलेले मतदार आहेत, या सरकारच्या भोंगळ कारभाराला कंटाळलेले मतदार आहेत, ते त्यांना मतदान करतील हा आमचा विश्वास आहे. आणि जर तुम्ही 1952च्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीपासून आजपर्यंतचा इतिहास बघितलात तर फक्त 5 वर्ष विरोधकांचं राज्य असतं, पुन्हा काँग्रेस असेल. हा इतिहास आहे या देशाचा, कारण या देशासाठी काँग्रेसने बलिदान दिलेलं आहे. आणि काँग्रेसचे 2 मुख्य प्रधानमंत्री आदरणीय इंदिराजी गांधी असतील किंवा आदरणीय राजीवजी गांधी असतील, यांचं बलिदान या देशाने पाहिलेलं हो.
पंडित जवाहरलाल नेहरूंचं बलिदान पाहिलेलं आहे, त्यांनी काय केलं या देशासाठी. आताचे हे भोंगळ लोक जे आले, जे आता जाणार आहेत, निश्चितपणे जाणार, हे रायटिंग ऑन अ वॉल आहे. त्यांनी काय जे केलं, प्रत्येक गोष्टीला नेहरूंना जबाबदार, हे इतकं हास्यास्पद आहे. दिलेलं एकही आश्वासन पाळलेलं नाही आणि म्हणून जनता त्रस्त आहे. आज जर तुम्ही गावागावात फिरलात, ग्रामीण भागात फिरलात, जनता निश्चितपणे त्रस्त आहे आणि जनतेला मोदी विरोधी जो उमेदवार आहे तेच बटन दाबलं जाईल. बघा, एकेकाळी भाजप ही पार्टी विथ the difference असं मिरवणारी पार्टी होती, पण ती पार्टी जरा वेगळी होती, कारण त्यावेळेला त्यांचा असा नारा असायचा, अटल मनोहर काय ते लालकृष्ण अडवाणींचं नाव आणि ये ये भाजप की धरोहर, बरोबर. आज तो भाजप राहिलेला नाही. आज हा मोदी अमित शहांचा जो भाजप आहे त्यांच्याकडे उमेदवार नाही आहे. त्याचा अर्थ एक लक्षात घ्या, त्यांनी 2014च्या जी काय लाट वगैरे काय होती त्याच्यात 23 भाजपचे निवडून आले, त्यांच्या मित्रपक्षाचे 18 निवडून आले 48 पैकी. पण आज त्यांच्याकडे उमेदवार नाही आहेत. मग प्रत्येक ठिकाणी फोडाफोडीचं राजकारण केलं जात आहे आणि काँग्रेस राष्ट्रवादीचे जे कोण बिथरलेले नेते आहेत त्यांना फोडतायत. पण म्हणून याचा 2019च्या म्हणजे 23 मेच्या निकालावर काही परिणाम होणार नाही, हे देशच पाहिल. त्यामुळे या देशात काँग्रेस प्रणित UPA 3चं राज्य निश्चितपणे येणार आणि जनतेला न्याय मिळणार. काँग्रेस हा पक्ष जो आहे तो सर्व जाती, सर्व जमाती, सर्व धर्म यांना एकत्र घेऊन जाणारा पक्ष आहे. त्यामुळे नवीनचंद्र बांदिवडेकर यांचं त्यांच्या समाजासाठी मोठं योगदान आहे, पण त्यांच्या समाजासाठीच आणि ते बघूनच काँग्रेसने उमेदवारी दिली हे साफ चुकीचं जे काय हे आहे. कारण याचा अर्थ असा आहे की त्यांनी या गेल्या अनेक वर्षात ते जरी देवगड तालुक्यातील असतील तरी रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या गावागावात त्यांनी आपल्या समाजाच्या अनुषंगाने आणि समाजकारणाच्या अनुषंगाने फार मोठं काम उभं केलेलं आहे. ते पाहून पक्षाने यांना उमेदवारी दिलेली आहे. काही ठिकाणी कोणी मराठा नेता असतो, काही मुस्लिम नेता असतो, फक्त त्या त्या कम्युनिटीकडे बघून दिलं जात नाही, कारण काँग्रेस हा सर्वांना एकत्र घेऊन जाणारा पक्ष आहे, हा कुठलाही जातीयवादी धर्मवादी पक्ष नाही.